पप्पा, मला वॉटरमेलनचा आईस्क्रीम बनवून द्या.
ओके. तर नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे N for Nilesh. आणि आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न, व्हिडिओ बघताय ना आणि बघायलाच पाहिजे. सो मित्रांनो, फर्स्ट ऑफ ऑल सर्वांना खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलवर 600 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे वॉटरमेलनपासून आपण वॉटरमेलन आईस्क्रीम बनवणार आहोत. तर ती प्रोसेस कशी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. सो त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हे बघा, आईस्क्रीम कोन आहेत, आईस्क्रीम कोन आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे एक मोठा वॉटरमेलन, एक कलिंगड मोठा. तर चला तर आपण वेळ न घालवता लगेच प्रोसेसला सुरुवात करूया. हा आहे watermelon. Okay, so let's go. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण एक मोठा वॉटरमेलन घेणार आहोत. मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याला आपण अर्ध कट करून घ्या, अर्ध्यामध्ये त्याला कट करूया. हा, तुम्ही बघू शकता कलर किती छान आहे, एकदम रेड कलर आहे. I hope तितकाच गोड पण असावा. तर ह्याचे छोटे छोटे आपण तुकडे करून घेऊया. एक तुकडा खाऊन बघतो मित्रांनो मी, कसा गोड आहे की म्हणजे आपल्याला ठरवता येईल त्याच्यामध्ये साखर ऍड करायची की नाही. मस्त गोड आहे, आपल्याला तरी पण थोडीशी साखर याच्यामध्ये ऍड करावी लागेल. तर मित्रांनो, आपण काय करूया, याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि ह्या डब्यामध्ये टाकणार आहे मी. आपल्याला एक्स्ट्रा बिया आहेत त्याच्या आपण काढून घ्यायच्या, सर्व काढायच्या नाही, थोड्याशा काढून घ्यायच्या, कारण बिया जरी राहिल्या तरी काय कडवटपणा वगैरे येत नाही, म्हणून आपण काय सर्व बिया काढणार नाही. तर अशा ह्या बिया काढून घेतो मी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण अर्धा कलिंगड कापून घेतलेला आहे, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आणि हे तुकडे आता आपण काय करायचं आहे, मिक्सरला वाटायचं. म्हणजे आपल्याकडे ज्युसर नाही आहे, मिक्सरचं भांडं आहे, त्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊया आणि मस्त याचा रस बनवून घेऊया, ज्यूस बनवून घेऊया. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर पण ॲड करावी लागेल, कारण आईस्क्रीम म्हटल्यानंतर थोडंसं जास्त गोड असलं तर खायला अजून मजा येईल, म्हणून आपण काय करूया, याच्यामध्ये साखर ॲड करूया. तर मित्रांनो, आपण थोडीशी साखर ॲड करून घेऊया. हे तुकडे आपण टाकूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आपल्याकडे ज्युसर नसल्यामुळे आपल्याला दोन वेळा ह्याला ग्राइंड करावं लागेल, कारण एकामध्ये ते ओव्हरफ्लो होईल, म्हणून आपण दोन वेळा आपण हे करणार आहोत. थोडं थोडं आपण घेतलं. तर चला आपण फटाफट ह्याला मिक्सरला ग्राइंड करून घेऊया आणि ज्यूस बनवूया. तर फायनली आपण जे कलिंगडाचे छोटे छोटे तुकडे केलेले होते ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता याचा ज्यूस बनवलेला आहे. आता याला आपण काय करायचं आहे की झारणी आहे, त्या झारणीमधून याला गाळून घ्यायचं आहे आणि ते झाल्यानंतर तो जो गाळलेला ज्यूस आहे तो आपण आईस्क्रीम कोनमध्ये टाकणार आहोत. तर चला तर आपण गाळणीने गाळून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण फायनली जे कोन आहेत ते आपण डीप फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. मगाशी थोडा गोंधळ झाला, इथे बर्फ जमा झाल्यामुळे थोडासा आवाज आला कटकट. घे बापू ते कोन घे, कोन हे बघ तिथे, हां ठेवा त्यावरती. तर मित्रांनो, हे आता ठेवून घेतो आपण डीप फ्रीजरमध्ये. साधारण आपण आता चेक करणार आहोत 8 तासानंतर, आणि जर 8 तासानंतर जर झालं नाहीच तर मग आपल्याला ओव्हरनाईट ठेवावं लागेल, एक रात्रभर आपल्याला ठेवावं लागेल.
तर मित्रांनो, फायनली ओव्हरनाईट आपण ते वॉटरमेलन आईस्क्रीम डीप फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. तर ते आपण आईस्क्रीम झालं आहे की नाही ते आता आपण चेक करूया. तर चला तर जाऊया पटापट डीप फ्रीझरमध्ये. तर बघूया मित्रांनो, आमचं आईस्क्रीम झालं आहे की नाही.
पण ह्या पाहिजे तिथं बसायचं.
सावकाश सावकाश.
टमाटा पण टाक.
आपलं वॉटरमेलन आईस्क्रीम झालेलं आहे. इकडं नितारा मस्त मज्जा घेताना खाऊ. कसं आहे? कसं आहे? आवडला? तर बाकी हे पण आहे, ते पण आपण काढून घेऊया फटाफट. कसं आहे? गोड आहे? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघता येतील. धन्यवाद.